आंबे कोणी कोणी चोरले?
आम्ही सगळे चोरले आंबे.
आम्ही सगळ्यांनी आंबे चोरले.
आंबे चोर आहेत, त्यांना कधी घरी बोलू नका, हे आंबे चोरतात.
आणि चोरलेल्या आंब्यांचा चोरलेल्या आंब्यांचा ज्यूस बनवतात, ते पण चोरांमध्येच गिनले जातात. हे बघा.
नाही ते चोर आज भाई मामा पण आहे.
ए, मी कधी चार आंबे चोरलं फक्त. Hello everyone. नाही चल नाही.
हॅलो हॅलो गाईज, आज आम्ही आलो चिरनेरला. बघा सगळे आलाय.
आम्ही काल आलेलो अॅनिव्हर्सरीला, सो रात्री लेट झाला आमचा सेलिब्रेशन करत करत, मग आम्ही इथेच वस्तीला थांबलो.
आणि आणि याला काय पण याला युट्यूबला बटन भेटतच नाही.
आणि गबस आणि सकाळी सकाळी आम्ही सकाळी उठल्यानंतर, थांब ना एक मिनिट एक मिनिट. सकाळी उठल्यानंतर गाईज मी त्या सगळ्यांना मॅजिक दाखवला. सगळ्यांना बिस्किटवाला मॅजिक आवडला का नाही? आणि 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 तो बिस्किट बिस्किटवाला मॅजिक मला पण आवडला, कारण मला दोन बिस्किट ढाकता आली.
ਮੈਂ ਗਿਰਿਆ ਹੋਇਆ ਬੰਦਾ ਜਮਾ ਨੀਚ ਬੱਲੀਏ, ਓ ਓ ਔਰਾ ਕੇ ਸਿਰਾਂ ਪਰ ਨਹੀਂ ਰੀਚ।
कारण की एक हात इथे लपून ठेवला होता म्हणून, एक हात त्याला जोडला होता म्हणून मला माहिती.
हा, तुला नाही माहिती काय काय बोलतो? तुला तुला बिस्किट पाहिजे?
गिरा हुआ बंदा बडा नहीं.
बिस्किट पाहिजे? अपने पास है ना, घे घे बिस्किट घे, आपल्याकडे बहुत आहे. काय आहे? चुप, घे. बाबूला दिला. हा खा बाबू.
सोनाच्या गाडी चालू झालेला आहे.
चिडकी गुटची नाही सापडत. बोल काय ग? असा चालतोय का पाय वरती करून? बस का असा? या नीट कर ना, काय करून ठेवला या मोबाईल?
आई मोबाईल नाही मामाचा, मग कोणी नेला? मग येऊ कोणाचा आहे?
माझी मम्मी, माझ्या मम्मीला पण युट्यूबला बटन भेटेल बघ. ती- माझी मम्मी पण ब्लॉग करते.
तुझ्या मम्मीला नाही भेटेल तुटले बटन, मलाच भेटेल.
मम्मी काय बोल ना, मम्मी काय बोल ना.
तू नीट कर पहिले. मी आता ना सांगितलं एकाला बनवून.
अरे वा वा वा, अरे वा वा वा.
हो, आला तर मी गेलो ना तर माझी मागं झालं यशी शाळेत.
अरे नीट कर ना, त्याला खेळायला बनव ना.
आता नाही. इकडे बघ ये.
अरे याला वायफायला नेटवर्क नाही आपली. याला लय आंबा पडते ना.
तो तोंड लगेच हे करेल.
थांब ना.
शाळा आहे बघ तो. हिरवा नाही घेत, आंबट लागतं म्हणून. न लाल पिवला असला ना त्याला की घेत.
हाय?
गाय तुम्ही बघू शकता सोनाला का गाणी बोलेल बघा का. सोना गाणी बोल. अरे अरे मी पळतो मी पळतो अरे मी पळतो अरे मी पळतो अरे मी पळतो. ते बघ तू कसं कशी काम करते सोना. त्या काय आहे तुमच्या डॅडीची गाडी चावी आहे, डॅडीची गाडी चावी आहे.
तुम्हाला पाहिजे असेल तर
चिडकी चिडकी चिडकी.
काय करायचं काय करायचं बाबा?
मी नीट करतो बघ, नीट करतो बघ, हे बघ नीट करतो ना मी.
न मामाला त्रास नाही द्यायचा बाबा.
मी नीट करीन.
हा माझा टुटू शेट बघ.
मामा अजून पुढे कामी येईल.
टुटू शेट आपण बसा इथे, आपण इथे बसवा का टुटू शेट?
कन्यादानाला मांड्या मजबूत राहून दे त्याच्या.
ये खेळूया. तू नको नीट करू रे माझे राजा, बस झाला बस झाला.
कन्यादानासाठी त्याच्या मांड्या चांगल्या राहू दे, हातपाय चांगले राहू दे. अजून पक्का त्याला करायचंय.
ए येडी, तो नीट करतो बघ, तो गुड बॉय बघ, त्याला नीट करू दे. ये तू कर, इथून कर इथून कर इथून कर इथून कर रे.
तीन आंबा पाडला आम्ही लगेच.
आता बस झालं, घे ना, बस झालं. आता नको जास्त बघ ग. नाही घे मग त्याला बसू दे ना.
मार तिला सोनीला, उठून ना मार, वाजव एक चापट तिचे.
ते परत खाली. त्याला जर सवय पडली ना चावायची तर तुम्ही किंकलाच जाल हो का.
कुठे चालला डॅडीकडे?
तो नशीब चावत नाही सोन्यासाठी, नाही तर पोरं चावतात.
मध्ये नाही तो. आता आमच्या डॅडीच्या टीम मध्ये येतो माझ्या तुट्टू.
कोण? टुट्टू शेट माझ्याच टीम मध्ये आहे.
हट.
केस नाही नाही मारणार, केस जोड केस जोड केस जोड,
मारशील? मारशील का?
केस नाही ओढायची येडे.
मारशील मा- मावला?
अरे बाई मामाची गाडी.
आता नाही ना, मारला तर बघ.
हा नाही मारत गी नाही मारत गे मावशी चमची.
युट्यूबला बॅटन युट्यूबला बॅटन भेटला नाही ना मग तुझा असं केस सोडीन.
ते टकली करू का तुझी टकली करू?
जास्त बोलतो काय?
कोणाच्याकडे वर रे? मग तू जाणार आता मामासोबत? न्या हिला, न्या न्या न्या
आम्ही पण येऊ.
जा. आपले आपले युट्यूब फॅमिलीची मेंबर आहेत, तू विचारत होती ना फॅमिली, आपली युट्यूब फॅमिलीची मेंबर कोण? हे आहेत सगळे आहेत सगळे.
ओ, यो बघ, या टुटूशेटचा कामच असा असतो.
<laughs> Black sheep have you any wool. तू बोल तू बोल तू बोल तू बोल तू बोल.
त्याला
जा आपल्या डॅडीकडे. सो गाईज आता आम्ही जेवतो, आम्ही जम थंडा पिला. काय पाहिजे तुला?
कमी थंडा पिली का सकाळपासून?
यांनी काय बनवलं या? हे काय?
तो पण नुसता आवरायला उभा थंड्याला.
आणि गाय आणि गाईज माझ्यासाठी मस्त घराची सोय झालेली आहे.
नाही मीठ बनवले. हा मला पाहिजे.
आता घर तोडायचं काम चालू करायचं.
नाही ना मी.
आणि गाईज आता मी घरात बसतो बघा.
तोतले पौर्णिला.
ना घराची तयारी करायला घेतली.
मामा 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 हे बघा गाईज, हे बघा ढाकर बसलेला आहे.
नाही ठेवली ना.
हा? ए टुटू, ए, काय काय पाहिजे? टुटू शेट रडतो बघा आता. टुटू शेट घे.
गेला का रडून? गेला का रडून? दीदी.
हा बरा वाटला नाही का? आमचा रडू कसा असतो ना, कच्चा कच्चा.
सगळ्यांना सेम बेटा.
असं नाही का?
अरे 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 मी अरे मी अरे मी अर्धा गुलाबजाम खाल्लेला तो कुठे आहे?
वरण कुठे आहे? मग तिला वाटाणे कर मोना, मोना कर सुरुवात.
थांब, वरण आणते थांब.
अरे
मला नको नाही, तुझा आहे तो.
त्याच्यात ठेव, नको ते ठेव.
अरे मोठावाला नाही भेटणार.
कोण बाबूला का? ए बाबा, बाजू बाजूला. आधी कौशन बघा जर भूक लागली.
<laughs> परत <laughs> परत. <laughs>
पप्पा काय बसता तुम्ही?
शी घाणेरडी.
सोनाचा आज सगळ्यात जास्त येतो.
ए सोना, दीदी कशी बोलते?
नको नको, पप्पाला नको गुलाबजाम. बस झाला.
आता मी पल्ले ना खांचा.
हिचा हिचा आवाज जास्त कानात घुसते. बस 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 बस. आता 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 बघू. ए आता सगळ्यात पहिले कोण जेवतो ते बघूया का?
मोना, भाजी काल पण खा बाय.
सगळ्यात पहिले कोण जेवतो बघूया का?
कोण जिंकतो बघू हा का आता.
जो जिंकेल जो जिंकेल जो जिंकेल तो विनर.
हा.
हा race one two three start. ठसका बिस्का लागल्या जबाबदार मंडळ जबाबदार नाही हा? मग का नाही? आणि काय जिथे आम्ही चोरलेले आंबे, आंबे कोणी कोणी चोरले?
आम्ही सगळे चोरले आंबे.
सगळे लोक ही सगळी पोरं आंबे चोर आहेत, त्यांना कधी घरी बोलू नका, हे आंबे चोरतात.
आम्ही सगळ्यांनी आंबे चोरले. आणि चोरलेल्या आंब्यांचा चोरलेल्या आंब्यांचा ज्यूस बनवतात, ते पण चोरांमध्येच गिनले जातात. हे बघा.
नाही तर चोर आज भाई मामा पण आहे.
ए मी कधी चार आंबे चोरलं फक्त.
जलवा है हमारा जलवा.
हा आणि या दोघी बघा काम करतात. ती की तू पण काम करते का मोना?
हा.
हा काय करता तुम्ही? काय नाश करीत घेतले तुम्ही?
नाच नाही याच्यासाठी आंब्याचा रस.
सो आणि ते कैरी पन्ने बनवताय काय? आम्ही काय आधी डिश बनवू. कैरी पन्ना आहे का कच्चा आंब्याचा ज्यूस आहे तो आम्ही आधी बनवू, नंतर आम्ही जशी टेस्ट लागेल तो मिक्स तर कर, वरचा वरचा पाणी देते म्हणा.
हे चल, कवच बनलेला होता.
आणि आम्ही टेस्ट करू. आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगेन.
आता नाही काय बनवलंय? कैरी पन्ना बनवलाय की कच्च्या आंब्याचा ज्यूस बनवलाय?
हे बघा कोथिंबीर,
काय तू एक काम कर नको, टाइमपास कर नुसती, त्या दीदीला डिस्टर्ब कर नुसता.
कोथिंबीर.
पहिले टेस्ट करा.
तुम्हाला पण द्या ना.
सांगते
एक ग्लास मध्ये समजला नाही, दुसरा दे.
हे चल अक्षय चल.
काय समजून घ्या, म्हणजे एकदम छान झाला ज्यूस, एक नंबर.
दे ना उसा.
अरे नको ना तू.
टोपाला बोप मार ना अख्खी, तो मिक्स कर ना, खाली घाल कर बस तो.
अरे गाल नाही बसणार तो निंबू थोडासा ठेवले.
थोडस दिलंय.
थोडीशी पुदिना.
चाट मसाला पकड.
चाट मसाला नाही ना.
हा ना गेले.
पकड पकड.
दीदीची आलं इकडं.
बॅटे जा ना. हा मग तो आहे ना.
मग
तो बघ ते नाही ना ऑरेंज कलर.
कस्टर्ड कॅरेमल तो
मम्मी लावील ना.
माझी
ए थांब थांब बाई,
कस्टर्ड ऍपल. आणि काय गुडू गुडू ब्रश करत आहे.
इकडे इकडे.
भक्तीने ब्रश काय, भक्ती ब्रश, माऊ ब्रश करते बघ.
पडला का?
खोला
सॉरी.
सिक्रेट मसाला आहे तो.
सिक्रेट मसाला.
लोक हेच करणार तिकडे.
सिक्रेट मसाला नाही बोलत त्याला, आमच्याकडे पादरा मसाला बोलतात. <laughs> देवाचा नसेल तर तसा सांग, डिस्टर्ब नको करू, त्रास नको देव.
तसं नाही भावाला भजन गय बघ पारली बाई नाही तर खारू आता.
सोडा सोडा खराब व्हायचा तो ज्यूस पण.
आता मी जरा चालू करते मिक्सर.
नको, तसंच भारी आहे, तसंच भारी बिना मिठाचा.
काही मजा नाही आ रही.
तर चला काय, आता आम्ही निघालो इथून, आम्ही निघालो इथून माऊकडून.
नाही, तुम तू तर ब्लॉग बनवायला विसरतो.
जेवून त्याची
आणि इथं माहिती का, इथं चोरांना बघायला सीसीटीव्ही पण आहे.
धावता ना अंगावर.
दाखवू, हे बघा.
हा चोरांना बघायला नाही, बघायला नाही तो सोना किती मस्ती करते ना ते बघायला आहे.
आणि तिथं
हा म्हणून आहे, म्हणून.
त्यांना एवढून दाखव थोडा बॅट
सो आता चला आम्ही जातो, आता जायचं डायरेक्ट बदलापूरला.
बदलापूरला नाही,
मग
बघ आता याच्या पाय कोणी.
दापुडा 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 का दापडा
दापोड्याला का?
बाबा
कांती वाका, कांती वाका जरा
ए पिल्ल्या,
थांब इथे, इथे पुढून वागतो थांब.
नाही, कांती वाका आता.
हा वाकलो की.
चल बाबा.
अरे दीदी ती कशी बसते तशी बस ना व्यवस्थित.
लागी हात पडली तर.
दीदी सोन्या सोन्या साईडच्या हात टाक. तो हात टाक.
कसं
हा तसं नाही तसं नाही. अरे खांद्याला असं पकडून ठेव व्यवस्थित.
कोणतरी माझी चप्पल. अरे बाबा थांबा ना.
अरे वेडी आहेस का? असं तिच्या इथे कोण कुठे बसशील?
अरे आई.
कशी बसशील सांग तू.
नाही शिवाय.
का रे?
या
ते मम्मीची पिशवी द्या ना कोणी.
तिथून कुत्रा
चला आता जाऊया घरी. पंकज मामा गेलेत माकड हाकलाला आणि सोनानी माऊला बघितला आणि बोलते माकड बघितला. सोनानी माऊला बघितला आणि बोलते माकड बघितला ना ना सोना उतरा, मला हात दुखला.
जावई, ती पिशवी घ्या ना ही.
सो चला आता आम्ही निघालो मामाकडून, पंक माऊकडून मामाकडे जायला.
हो ना.
काय गो क्या खुसूर फुसूर क्या खुसूर फुसूर.
थांबा.
सो चला आता आपण जाऊया.
मम्मी नको ना.
पंकज मामा आले का? काय करता तुम्ही?
Mummy mummy.
Guys आता आम्ही निघालोय, कधीपासून गाडीत बसलोय तरी यांच्या बाता संपत नाही बघा.
टेंगे टेंगे बघा, टेंगे टेंगे कर.
<laughs>
<laughs>
आ. हे तुम्ही पण सूर लावा.
कोरस बाई देतो आम्ही तुम्हाला.
हे इकडे बघा दोघी, तिला बोलो शोंटे.
हॅलो सुपरमॅन आला बघ.
पैसे संपले, ठेवलेले खिसे फाटले,
मामा सुपरमॅन आली बघा.
हा
पडले.
यू जल्दी वहां से हटो. सुपरमॅन ची गाडी
नाही चल लवकर, टाइमपास चालले.
तुझं आट ढिलवलं आणि ते टाईट करी ना आता, त्यासाठी
ए माऊच्या आटे ढिला असतात ना, माऊ सोबत बघ डिसमिस घेऊन फिरते.
तुझं ढिलवलं आणि ते टाईट करायला आले आम्ही.
तुझा डिलूल आहे.
ए मामाकडे यायचं आता.
ही- ए, चुमिंचू, चुमिंचू, चुमिंचू,
हा हा हा
हा पार्टी बदलली.
चुचिंचू, चिंचू.
कोणाच्या पार्टीत आहे?
जिथे वजन तिथे भजन.
चल तिकडे.
मी मावच्या टीम मध्ये मी काय पण करेन मामाच्या याच्याने.
ए का
तुझ्या बस. आई कोवडी.
काय बोलते? मला मला बोलते, मामाला बोलते तू?
हो. ए ए
हा ओके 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 ओके.
खोटा खोटा का
<laughs>
मामा एकदा गाडी चालवा ना मला एकदा
खोटा खोटा खोटा.
बघितलं ना, बघितलं ना, बघितलं ना.
सुपरमॅन. मामा एकदा गाडी चालवा.
जा अजून माऊच्या टीम मध्ये जा. माऊ कसा डिसमिस ने मारते ना.
माझ्या टीममध्ये
मी तुझ्या टीम मध्ये ना.
वरती चढ, वरती चढ, तू पण वरती चढ.
मा- तुम्ही मामाच्या टीम मध्ये मामाला सांगतो धाब्यावर जेवायला मी आलो. ती चुकलं जांभूल.
भूक लागले का? भूक लागली तुला? ए हिला डाल भात आण, डाल भात आण हिला.
हे बघ मामा, हे बघ मामा सब का जांभूल
ए माऊ, वरण भात घेऊन ये. सोना दिदूला भूक लागले.
कोणला आणि ना वरण भात
सो आता इथे सुपरमॅन येईल बघा.
उडी मारलेली.
सुपरमॅन काय येत नाही अजून. सुपरमॅन काय? हा हा
अरे गाडी चालवा ना, मग येईन ना मी.
हा, नंतर ये, नंतर. ऐ, गा-
मी गोवात.
उतर खाली, चल उतर खाली.
स्टार्ट करा ना, थोडा पुढे या ना. आता सुपर हिरो येईल बघा.
सबसेल तेवढी अर्धी उलट बघा आहे बघा.
<laughs>
सो गाईज, सुपर हिरो येऊन गेला, तुम्ही बघितला असेल.
हा, कसा वाटला सुपर हिरो कमेंट करून सांगा.
<laughs> ती पण दीदी होती.
दीदी होती का?
हा.
चालेल, चला आता. आता कुठे जायचा?
त्यासाठी तू एवढ्या जीवाचा आटा बिटा गेलता.
सो गाईज, आम्ही आता पोचलो घरी. सोनटे, ऐ, मला thank you ना बोलत. आम्ही पोचलो घरी आणि घरी आल्या आल्या मम्मीला आले आमंत्रण घ्या. चलो, नाटक आहे. नाटकाचा पंचवीसवा प्रयोग, कितवा प्रयोग आहे? रौप्य महोत्सव असं काहीतरी आहे एकोणतीस तारखेला. जमिनीचा पैसा नाटकाचा एकोणतीस तारखेला आहे. चलो जाऊया, फ्रेश होऊया. आणि काय केलं? आणि मला कोणीतरी खाऊ दिलाच नाही. नो शेअरिंग नो केअरिंग का? तो दे ना त्याच्यातून, तो बिंगो दे. स्पायसी आहे ना तो.
मला ना फाशी लागला.
हम्म.
तुम्ही आता चॉकोपाई खाले.
ए, तुझा कुठे खाऊ?
कुठला दादा खा.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
होय,
तुम्ही आणलं ना, तूच खा.
मी आणले मग तो खाली पडलेला खाऊ मी.
हा. तो गाईज, आता आम्ही उद्या जाऊ स्विमिंग पूल मध्ये.
बॅड गर्ल. हम्म.
हा, स्विमिंग पूल मध्ये झाल्यावर आणि वापस झोपू आणि वापस उठू आणि नंतर तुटूची टकले करायला जाऊ आणि पिंक कलर लावू.
हा हा. तर काय तर काय आता मी फ्रेश वगैरे झालो. यांचा काही माहीत नाही मी चालू कसा. मी फ्रेश झालो, यांचा काही माहीत नाही अजून. आंघोळ बिंगोळ केले का नाही हवी.
काय केलं आम्ही आमचं?
आता आता मी मेन डोर मेन दरवाजा बाहेर ब- बंद करणार आहे बघा. मेन डोर बंद करणार आहे आता. मेन डोर बंद करणार आहे बघा.
<laughs> आता बघा मी मेन डोर बंद करतो हा. आणि गाईज अशा पद्धतीने अर्धा दरवाजा बंद कर, बंद कर, डोर बंद कर. <laughs> चलो, आणि आता ब्लॉगचा एंड पण आम्ही जेवतो आणि ब्लॉगचा एंड पण इथेच करतो.
बाय बाय. मला मारू द्या, मला मारू द्या. ब्लॉगला जातो आणि
काय काय काय
चला आता फुल पेटूया. चला आता फुल. माझा बेडरूम बघा तुम्ही आता.
चला आता पूल नाही, पूल नंतर, पूल नंतर
आता तुम्ही माझा बेड माझा बेडरूम बघितला का तुम्ही? तुम्ही माझा बेडरूम काय बघितला का? आता दाखवते, चला.
बघा मी चला मी तुम्हाला पसार दाखवतो. चल, हे कोणता बेडरूम आहे?
गाईस, माझा बेडरूम बघा. बघा, हे पझल्स आहेत. अर्धा पझल मध्ये केलाय बघा, अर्धा पझल.
हा, आपण जत्रेतून घेतला तो ना हा. चालेल, चला पूर्ण पूर्ण कर, पूर्ण बनवा.
चाकू.
ए चल
मला दोन मिनिटं इथे बसायला.
थांबा ना, काही बसा बिसा नाही. ए बाय बाय करा, बाय बाय करा, ब्लॉगचा एंड करू. बाय बाय करा, बाय बाय करा, बाय बाय.